Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात I O B बँकेत भरती निघालेली आहे. सातशे पन्नास जागा असणार आहे. वयाची अट वीस ते बत्तीस वर्षापर्यंत असणार आहे. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification. Indian Overseas Bank, central office, Anna Salai, Chennai इथनं ही वेकन्सी आलेली आहे. फायनान्शियल इयर दोन हजार चोवीस पंचवीससाठी सातशे पन्नास वेकन्सी असणार आहे. ॲप्रेंटिस वेकन्सी असणार आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एक मार्च दोन हजार पंचवीस ते नऊ मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ही ॲडव्हर्टिजमेंट म्हणजे तुम्ही अप्लाय करू शकता. बघा, इथे दिलेलं आहे. ॲप्लिकेशन फी बारा तारखेपर्यंत भरू शकता मार्च आणि ऑनलाईन डेट बहुतेक सोळा मार्च टेंटेटिव्ह दिलेली आहे. तर इथे प्रत्येक डे डिस्ट्रिक्ट वाईज जागा दिलेली आहे, म्हणजे तुमचं रेझर्वेशन दिलेलं आहे. बघू शकता तुम्ही, महाराष्ट्रात जास्ती जागा आहेत. त्यानंतर आपण इथे पाहू शकतो, एलिजिबिलिटी क्रायटेरिया दिलेला आहे. एज वीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत असले पाहिजे आणि एज रिलॅक्सेशन इथे दिलेलं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन ग्रॅज्युएट असलं पाहिजे एनी डिसिप्लिनमध्ये रेकग्नाइज युनिव्हर्सिटीमधनं. ठीक आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्षे रिलॅक्सेशन आहे. O B C non creamy layer कॅन्डिडेटसाठी तीन वर्षे, पी पी बी डी म्हणजेच पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटीजसाठी दहा वर्षे आणि widow, divorce women, women legally separated from their husband who have not re remarried पस्तीस वर्षे आणि जनरल साठी पस्तीस वर्षे, ओ बी सीसाठी अडोतीस वर्षे आणि एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी चाळीस वर्षे. त्यानंतर आपण पाहू शकतो इथे फी बघतोय आपण. स्टायपेंड दिलेला आहे. मेट्रो सिटीसाठी पन्ना पंधरा हजार, अर्बनसाठी बारा हजार, सेमी अर्बन रुरलसाठी दहा हजार स्टायपेंड इथे दिलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता. सिलेक्शन प्रोसिजर बघा. ऑनलाईन रिटन टेस्ट होईल. ऑब्जेक्टिव्ह जनरल फायनान्शियल अवेअरनेस पंचवीस प्रश्न असतील पंचवीस मार्कसाठी. General English, quantitative recognising aptitude, computer subject knowledge पंचवीस प्रश्न, पंचवीस मार्क, शंभर प्रश्न, शंभर मार्क. ठीक आहे. त्यानंतर आपण इथे बघू शकतो, ऑनलाईन अप्लाय करायचं आहे ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन.
P W B D कॅन्डिडेटसाठी चारशे रुपये असणार आहे, प्लस जी एस टी म्हणजे चारशे बहात्तर. S C S T female सहाशे प्लस अठरा पर्सेंट जी एस टी म्हणजे सातशे आठ रुपये. General O B C E W S कॅन्डिडेटसाठी आठशे प्लस जी एस टी म्हणजे नऊशे चौऱ्याण्णव रुपये. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.